हेरले येथे धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त रॅलीचे स्वागत सोहळा उत्साहात संपन्न झाला. 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन व सम्राट अशोक विजयादशमी निमित्त पेठ वडगाव ते माणगाव या मार्गावर निघालेल्या भव्य रॅलीचे हेरले येथे संयुक्त बौद्ध समाजातर्फे उत्साहात स्वागत करण्यात आले. या स्वागत सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने भीम अनुयायी व बौद्ध बांधव उपस्थित होते. रॅलीतील सहभागी बौद्ध भगिनी व बांधवांना अल्पोपहार व पाणीबाटला वाटप करून आदरपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी हेरले येथे संयुक्त बौद्ध समाज यांच्या वतीने महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध व विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. बौद्ध समाज हेरलेतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वागताचे नियोजन करण्यात आले होते. या उपक्रमात स्थानिक नागरिक, अनुयायी व समाजातील मान्यवरांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.